जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस, आजची तारीख दोन जुलै दोन हजार पंचवीस. जिल्हांतर्गत बदल्या या होणारच आहेत, त्यामागचं मी प्रमुख कारण या ठिकाणी सांगत आहे. बदली महत्वाच्या, बदल्या होणार की नाही याबद्दल राज्यभरातून अनेक शिक्षकांकडून अनेक प्रश्न विचारले आहेत. त्या प्रश्नांना मुद्देसूद उत्तर देण्याचा छोटासा प्रयत्न. मुद्दा क्रमांक एक, माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये दाखल अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा दोन हजार चोवीस मध्ये दिनांक पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजी सुनावणी दरम्यान जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया विहित वेळानुसार चालू करण्याचे कोर्टाचे आदेश आहे. त्यामुळे काही कारणास्तव जरी बदलीला उशीर झाला असला तरी बदली प्रक्रिया ही पूर्णच होईल. मुद्दा क्रमांक दोन, या ठिकाणी मुद्दा क्रमांक दोन पाहूया. आतापर्यंत शाळा सुरू झाल्यापासून ग्रामविकास विभागाने दोन परिपत्रके निर्गमित केलेली आहेत. त्या परिपत्रकाचा सूक्ष्म अभ्यास केला असता बदली प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषदांना योग्य आदेश देण्यात आलेले आहेत. याचा अर्थ शाळा सुरू झाल्या तरीही सन दोन हजार चोवीस पंचवीस ची बदली प्रक्रिया पूर्ण करण्याचा शासनाचा मानस आहे हे सिद्ध होत आहे. बघा, अडचण त्या ग्रामविकास विभागाला, विशेष कंपनीला अजिबात अडचण नाही, अडचण आपल्या लोकांची झालेली आहे. मुद्दा क्रमांक तीन, शालेय वेळेत बदली प्रक्रिया राबवली जाणार नाही अशी शंका अनेक शिक्षकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. परंतु या अगोदरही सन दोन हजार बावीस तेवीस साली बदली प्रक्रिया ही शालेय कामकाजाच्या दिवसात ऑनलाईन राबवून फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये पूर्ण करण्यात आली होती व कार्यमुक्ती ही मे दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आली आहे. मुद्दा क्रमांक चार, अपील टू ईओ आणि अपील टू सीओ साठी खूप वेळ देण्यात आला आहे असे काही शिक्षकांचे म्हणणे आहे. परंतु आपण सुधारित जी आर चा व्यवस्थित अभ्यास केला असता अपील टू ईओ आणि अपील टू सीओ त्यावर निर्णय घेणे या दोन्ही प्रक्रियेसाठी एकूण दहा दहा दिवसाचा वेळ निहित करण्यात आले आलेला आहे व त्यानुसार पोर्टलवर वेळ देखील देण्यात आला आहे. मुद्दा क्रमांक पाच, बदली पोर्टल हे योग्य पद्धतीने व जी आर नुसार सुरू आहे. मुद्दा क्रमांक सहा, बदली प्रक्रिया ही पंधरा ऑगस्ट पूर्वी पूर्ण होऊन कार्यमुक्ती ही सुद्धा ऑगस्ट मध्येच होण्याची दाट शक्यता आहे. कारण नंतर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला या वर्षीची संच मान्यता करताना आवश्यक शिक्षक, कार्यरत शिक्षक, रिक्त शिक्षक यांचा योग्य ताळमेळ बसण्यासाठी बदली झालेले शिक्षक हे जुन्या शाळेतून कार्यमुक्त होऊन नवीन शाळेत हजर होणे अत्यंत आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक सात, आचारसंहिता अडचण. महाराष्ट्र राज्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका या ऑक्टोबर महिन्यात होणार आहेत. त्यासाठी आचारसंहिता ही सप्टेंबरमध्ये लागण्याची शक्यता आहे. सध्या ज्या पद्धतीने बदली पोर्टल सुरू आहे त्याचा अभ्यास व जी आर मध्ये प्रत्येक संवर्गासाठी निर्धारित वेळ याचा अभ्यास केला असता ही बदली प्रक्रिया ही पंधरा ऑगस्ट पूर्वी पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे.
त्यामुळे बदली प्रक्रिया त्यामुळे बदली प्रक्रिया होणार की नाही हा विचार करण्यापेक्षा निव्वळ रिक्त पदे बघा त्यामुळे बदली प्रक्रिया होणार की नाही हा विचार करण्यापेक्षा निव्वळ रिक्त पदे, सुधारित रिक्त पदे, बदलीपात्र शिक्षकांच्या जागा, सेवा ज्येष्ठता यांचा योग्य अभ्यास करून बदली प्रक्रियेला अभ्यासपूर्ण पद्धतीने सज्ज होणे गरजेचे आहे. माहिती स्तव म्हणजे आपल्याला आता चार जुलै नंतरच, म्हणजे सीईओ साहेबांची सुनावणी चार जुलै पर्यंत सांगितलेली आहे. चार जुलै नंतरच पाच जुलै पाच जुलै पासून आपल्याला योग्य ते वेळापत्रक त्या ऑनलाईन पोर्टलवर दिसणार आहे. म्हणजे या शंभर टक्के बदल्या होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.